नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण बघणार आहोत आज छोलेची भाजी. तर चला तर मग बघूया. छोलेच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट पण घेतलेली आहे, सुका मसाला घेतलेला आहे आपला भाजीसाठी लागणारं वाटण, त्याच्यानंतर लाल तिखट आहे, मालवणी मसाला आहे, जिरा पावडर, हळद आणि आले लसूणची पेस्ट आहे. इकडे टोमॅटो आहे आणि कांदा आहे आणि इकडे आपण तेजपत्ता घेतलेला आहे. तर चला तर मग आपण भाजीला सुरुवात करूया. आपण तेल टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर हे थोडे खडे मसाले घेतलेले आहेत आपण. आता आपल्या इकडे इकडे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण राई टाकून घेऊया. त्याच्यानंतर तेजपत्ता टाकून घेऊया. तेल छान गरम होऊ द्यायचंय आणि खडे मसाले टाकून घेऊया. छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा शिजताना पण थोडंसं मीठ टाकायचं आहे आपण, त्यामुळे कांदा मऊ शिजतो. त्यानंतर याच्यातच आपण ही आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. आलं लसूणची पेस्ट पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. हे कोथिंबीर पुदिन्याची पेस्ट पण आपण थोडी टाकून घेऊया. हे छान भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण पुन्हा टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हा, आता टोमॅटो छान एकजीव होत झालेला आहे आपला. त्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर मालवणी मसाला, जिरा पावडर आणि हळद. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचंय. थोडा वेळ परतून घ्यायचंय. हे छोले आपण छान उकडून घेतलेले आहेत, तेच आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. थोडी उकळी येऊ द्यायचे, त्यानंतर आपण हा मसाला टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
हात दिसतोय.
आता आपण त्याच्यामध्ये वरून छोले मसाला टाकणार आहोत. छोले मसाला टाकून घेऊया. आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा मसाला आपण वाटलेला सुका मसाला ऍड करूया. मसाला टाकल्यानंतर पूर्ण भाजीमध्ये तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं वाटलं तर आपल्याला गरम पाणी ऍड करायचंय. रस्सा ठेवायचा असेल तर थोडं पाणी ऍड करायचं, सुकी हवी असेल सुकी पण ठेवू शकता तुम्ही. आपण थोडं पाणी ऍड करूया.
आपली का कांदा आणि टोमॅटोची प्युरी रेडी आहे, ते आपण छोलेच्या भाजीमध्ये ॲड करणार आहोत. आणि पुन्हा थोडं मिक्स करून घेणार आहोत. टाकणार आहोत. थोडा गरम मसाला आपण ॲड करतोय. याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी ॲड करूया आपण. आता कोथिंबीर टाकूया वरून थोडी. थोडं ढवळून घेऊया. एक दोन मिनिटानंतर आपण सर्व करूया भाजी. आपली भाजी रेडी आहे. आपण वरून थोडी कोथिंबीर टाकूया. आपली छोलेची भाजी रेडी आहे.